भाई, बठ्ठा ठिकाणे पुढे, पुढे, पुढेच. एक बी ठिकाणे मांगे नाही. कोठेच मांगे नाही. बठ्ठा मोठाला लोके सुद्धा आहेत ना, पहिले त्यासले भेटेत आणि मग बाकीनासले भेटेत. कोण चावी राहणं असं? हा, तुला याद पडी ग्या का हो? नीता अंबानी मॅडमना चावी राहणू ना मी. मग बठा ठिकाणी पुढे बाई. व हुवास्तून भारी साड्या होतात म्हणतं. हुवास्तून भारी साड्या. बा, जशा हुवासन्या साड्या, त्यानातून भारी साड्या बहीणने. आणखी गयामधला नेकलेस दखात का तुम्ही? कितला भारी भारी होतात. मग हुवास्तून भारी साड्या आणि जठे तठे स्पीकर लिशीन फिरानं, स्पीकर लिशीन फिरानं, प्रत्येक ठिकाणी बोलानं. बटा कोणी बी मोठाला मोठाला लोके उनात ना, असा घाबरत घाबरत येत तठे. पहिले त्या मॅडमले भेटेत आणि मग बाकीनासले भेटेत. आणि बाकीना बठा त्या पोरे, नवरा बिवरा बठा जण मांगे राहत. आणि बहीणच पुढे बोले. आणि बोले बी कितलं भारी. तिनं बी काही योगदान होईना बाई. मग चांगलं होतं, पण कितला मान होता ना. बटासनी पूजा अर्चा, बटासले मान सन्मान. मग मस्त होतं, छान होतं.